Hello guys, welcome back to my YouTube channel. आज काय विशेष नव्हतं, आज माझा वाढदिवस होता. मग काय सकाळी सकाळी उठणं झाल्याच्या नंतर आई बाबाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना हार घातला. पहिले घातला बापूला, मग काय बापूला हार घातल्याच्या नंतर मग काय पाया पडला. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हार घातला. हार घातल्याच्या नंतर थोडंसं वंदन नमस्कार झालो. मग आम्ही गेलो थोडंसं मार्केटला, कारण की आम्हाला वह्या पेनी घ्यायच्या होत्या. वह्या पेनी घेतल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता, आता वह्या पेनी चूज करत आहे. मग घेणं झाल्याच्यानंतर आम्ही गेलो थोडी पाणीपुरी खायला. पाणीपुरी बड्डेची पार्टी होती म्हणून दादाला पाणीपुरी दिली. मग काय वह्या पेनी घेतल्या, कारण की आम्हाला जायचं होतं पालावरच्या.
Welcome to my vlog, guys.
हे पाहू शकता, आपली सगळ्या मंडळीला घेऊन आलेलो होतो आम्ही आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या पाठीमागे यांना वह्या पेनी वाटप करायला. हे पाहू शकता, लेकरं किती खुश झालेले आहेत. एका आपला गीतेश भाऊ काढते ना आता स्नॅप. तुम्ही पाहू शकता, लेकरं किती छान खेळत आहेत. खुशी किती मावेल का त्याला. एक मग काय त्यांना थोडंसं रांगेत बसायला लावलं थोडं. हे पाहू शकता, त्यांची रांग वगैरे केली आहे. मग आमचं नशीब खराब की तितक्यात त्यांना वाटायच्या पहिले पाऊस झाला जोरात, ते पण पाऊस जोरात होता. मग काय त्याच्यामुळं आम्हाला सगळ्याला एका साईडला व्हावं लागलं होतं, कारण की पाऊस खूप जोरात होता. तुम्ही पाहू शकता, व्हिडिओ दाखवलेला आहे की स्लो मोशनमध्ये व्हिडिओ केला होता. ते पाहू शकता पाण्याचे थेंब किती काय. चारी कोंड्यांना पाऊस होता. मग काय आम्ही मध्ये सेंटरमध्ये बसलो. मग काय पाऊस वगैरे कमी झाला तर सगळ्याला सांगितलं रांगेत बसवलं. आम्ही लावला तिथे टेबल. टेबलवर ठेवायचे होते आम्हाला केक, हार आणि थोडेशा पुस्तकं, वह्या, पेनी, कारण की एक वाढदिवस यांच्यासोबत केला होता. हे पाहू शकता, आम्ही वह्या पेनी ठेवलेला होता तिथे. मुलं खूप शांत आहेत, ही काय धिंगाणा वगैरे करत नाही. जर तुमच्या कोणाला इथं जर वाटायचं असतं तर तुम्हाला पत्ता सांगत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या पाठीमागच्या ठिकाण आहे पालावतची शाळा. तुम्ही इथे येऊ शकता वाटलं तर. हे पाहू शकता, लेकरं किती शांत बसलेले होते. मग काय दादांना वहीवर होती जी पन्नी ती खोलली ना. पूर्ण झाल्याच्या नंतर मग थोडेसे मुलं बसले. सगळे आम्ही मुलं, आमची सगळी टीम पाठीमागं होती. एक पन्नीची वह्याची पन्नी काढली.
पाहू शकता दादा कसं पाहत आहे बा, हे पहा. मग काय काय दादानं वह्या पेनीचे ते पन्नी काढणं झाल्याच्या नंतर सुमितने संदीपला फोन दिला. संदीपला फोन आला तर वाटतं. त्याच्यानंतर माधव आणि दादाने मग केक टेबलवर ठेवला आणि हार ठेवला. तितक्यात केक हार ठेवल्याच्या नंतर हे पाहू शकता पण तिथं बाजूला ठेवली होती, तितक्यात आम्ही ते केक ठेवला. हे बघा लेकरं किती शांत बसलेले होते. त्याच्यानंतर ही काठी म्हणजे ते जास्त जर कोणी आगाऊ असतं तर त्याच्यासाठी काठी होती ती, जास्त काही नव्हतं. गाईस पाहू शकता एक वाढदिवस यांच्यासोबत केला. वाढदिवस करता एवढा आनंद झाला की आयुष्यामध्ये फर्स्ट टाईम एवढा आनंद कधीच नाही झाला. पाहू शकता मुलं किती खुश झालेले होते. मग काय केक वगैरे कापणं झाल्याच्या नंतर दादा कसा बोलत होते त्यांना नमस्कार वगैरे केले. झाल्याच्या नंतर आम्ही वाटले थोडेसे वह्या पेनी पाहू शकता तुम्ही. मग काय सगळ्यांना वह्या पेनी वाटल्या. आम्ही हे पाहू शकता एका एकाने सगळ्या आमची टीम वह्या पेनी वाटत होती. हे काय दादाने दिलं, संदीपला एक दिला, माधवला दिला, सोहमकर दिला, पेनी होत्या. आम्ही सगळेजण म्हणजे आमची सर्व टीम होती ती सर्व एका मुलाला वाटू लागली, वह्या पेनी दिल्या. मुलं एवढे शांत होते पाहू शकता तुम्ही.
हे भास होती कसे, हे दाब ओठी कुणाचे, का सांग वेड्या मना, मला भान नाही जगाचे, मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे, प्रेमाचे,
यांच्यासोबत राहून असं कळालंच नाही की इथे दिवस अख्खा कसा गेला, कारण की यांच्यासोबत राहणं, यांची बोलणी, मुलं एवढं शांत. मग काय सगळं झाल्याच्या नंतर सगळे मुलं पाहू शकता ग्रुपसोबत फोटो काढले. हे पाहू शकता भाऊची स्माईल कशा लाल शर्टवाल्याची फोटो. एका मग फोटो वगैरे काढणं झाल्याच्या नंतर आम्ही गेलो मग भीमवस्ती गेला, कारण की आम्हाला इथलं वाटणं झाल्याच्या नंतर जायचं होतं आम्हाला आपलं भीमवस्ती घराला. तिथं वह्या पेनीचं थोडंसं वह्या पेनी वाटप करायचं होतं. मग काय आम्ही सगळं मुलं गेलो ना तिथं भीमवस्ती घरामध्ये येऊ लागलो. हे पाहू शकता तुम्ही.
कधी गुंतला जीव बावरा, न कळे कसा कोणामुळे सूर लागला मन मोकळा. हा भास की तुझी आहे नशा.
वसतिगृहामध्ये आल्याच्या नंतर आम्ही इथे याच्यामुळे थांबलो होतो की कारण की हॉस्टेलचे जे मेन संस्थापक होते त्यांनी सांगितलं होतं की मुलं जेवण करायचं वेळ लागते, तो पण आम्ही इथे बसलो. मग काय इथे बसणं झाल्याच्या नंतर हे पाहू शकता हॉस्टेलमधले मुलं किती आमच्या माझ्यासोबत व्हिडिओ काढ ते म्हणाले, ते भाऊ तुम्ही व्हिडिओ काढता तर मला पण ब्लॉगमध्ये घ्या.
पाहू शकता गाईस तुम्ही.
हे का मग आम्ही त्यांना पण घेतलं.
राम राम भैया सारे आले.
तुम्ही पाहू शकता मुलं किती खुश दिसायले सगळेजण ब्लॉगमध्ये व्हिडिओ वगैरे झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता शुभम दादांना स्माईल वगैरे मुलं सगळे केले.
अरे दादा काहून दिसला तुम्ही? राम राम भैया सारे आले. पाहू शकता गाईस तुम्ही आले काय?
मग काय हे झाल्याच्या नंतर तुम्ही आता पाहू शकता आमच्या सुमित भाऊची फॅन फॉलोइंग किती आहे पाहू शकता. सुमित भाऊ म्हणला की विशेष संपला, भाऊची एवढी फॅन फॉलोइंग आहे तुम्ही पाहू शकता. मग काय सर्व झाल्याच्या नंतर मग दुधमळ काकाने यांना सांगितलं की आज माझा वाढदिवस होता म्हणून त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये आमचं विश केलं. हे पाहू शकता क्लॅप क्लॅप. या हॉस्टेलवाल्याला एवढी शिस्त होती की त्यांना सांगितलं होतं म्हणजे विश कसं करायचं, बड्डेच्या व्यक्ती कोणाला काय विशेष द्यायची कशी. ते दुधमळ सरांनी एकदम लाईनप्रमाणे थांबवलं होते. पाहू शकता म्हणजे वर्ग वाईज पहिली दुसरी ते सर्व झाल्याच्या नंतर मग का मी आणि संदीप आम्ही वाटू लागलो दोघंजणं. हे पाहू शकता मुलं किती शांत बसले होते. आम्ही वाटण्याचा कार्यक्रम चालूच होता, तुम्ही पाहू शकता.
हा भास की तुझी आहे नशा, मला साद घालती काही दिशा, मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे, प्रेमाचे, प्रेमाचे.
इथे पाहू शकता तुम्ही मी पेनी वाटत आहे आणि माधव वह्या वाटू लागला आहे, पाहू शकता तुम्ही. पाहू शकता वह्या पेनी वाटपाचा कार्यक्रम झाला आणि दादा कसा जाऊ लागला त्याच्यासोबत रांगेमध्ये. हे पाहू शकता सर्वजण मला बड्डेच्या शुभेच्छा देत होते हॉस्टेलमधले मुलं. आपण सर्वांचे मनापासून धन्यवाद, कारण की तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या बड्डेचे विशेष केले याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार. हे का मग कार्यक्रम वगैरे तुम्ही पाहू शकता. थोडेसे राहिले होते मुलं, त्यांना पेनी वगैरे वाटलं झालं. आम्ही पेनी वगैरे वाटणं झाल्याच्या नंतर मग माधव काहीतरी वह्या थोड्याशा वाटत होत्या, ते वह्या पेनी वाटणं झाल्याच्या नंतर दादा त्यांना सगळ्या सर्वांना विचारत होता त्याच्या. मग झाल्याच्या नंतर मग आणि माझा झाला ना बर्थडे सेलिब्रेशन. हे पाहू शकता तुम्ही बर्थडे सेलिब्रेशन. मग काय, बर्थडे सेलिब्रेशन झाल्याच्या नंतर आजचा ब्लॉग इथेच संपत आहे. आपण भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आपण सर्वांचे मनापासून आभार की तुम्ही माझा पूर्ण ब्लॉग पाहिल्याबद्दल. Thank you.